नमस्कार, आपले यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहोत. आज आपण बनवणार आहोत केशर आणि आंब्याचा शिरा. त्यासाठी लागणारं साहित्य: केशर, रवा, वेलची, जायफळ पावडर, साजूक तूप, ड्रायफ्रूट्स आणि पाववाटी साखर, आंब्याचा रस. तर आज आपण कढई गरम करून घेतलेली आहे, त्यात साजूक तूप टाकून घेऊया. तूप गरम झालेलं आहे, त्यात रवा भाजूया. आणि इकडच्या गॅसवर मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे, म्हणजे शिरा झटपट तयार होईल. रवा असा तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. जसा जसा रवा भाजत जाईल तसा त्याला खमंग वास सुटतोय. रवा भाजून झालेला आहे. आता मी यात रस ॲड करत आहे. साखर पाववाटी आणि गरजेनुसार पाणी. यात आपण जायफळ पूड, केशर दूध आणि थोडंसं वरून तूप टाकूयात, म्हणजे शिरा एकदम छान होतो. आता हे सगळं व्यवस्थित हलवून चालू करणार आहे का? हे छान परतून घेऊया आणि याला वाफ आणायला एक ताट ठेवूया. आता झाला असेल आपला शिरा. शिरा झालेला आहे. त्यात आपण ड्रायफ्रूट्स टाकूया. अशा पद्धतीनं आज आपण केशर आणि आंब्याचा शिरा बघितलेला, कसा करायचा आहे तो बघितला आहे. आणि आंब्याचा शिरा कसा करायचा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.